I am surprise की ते इतके फिल्म लवर्स आहेत. म्हणजे they are not just filmy, ते फिल्म लवर्स आहेत. म्हणजे गौरवला सत्या फिल्म पाठ, माझे संवाद मला जितके आठवत नाहीत तेवढे त्याला आठवत. तो चालता बोलता चित्रपट आहे स्वतःच. म्हणजे अल्ल्याड पल्ल्याडला शॉर्टमध्ये नसताना चित्रपट बद्दल गोष्ट, शॉर्टमध्ये आल्यावर तर तो इज उत्स्फूर्त अभिनेता आहे. आणि त्यांची एनर्जी जी आहे, तो सक्षम सक्षम थोडा विचार करणारा असा आहे, पण अगेन वर्ल्ड सिनेमा बघणारा माणूस. नंतर भाग्यम हा नवीन मुलगा आहे, पण तो अतिशय हुशार आणि मला वाटतं he is got a extremely high I Q. त्यामुळे एकदम ब्राईट मुलं मला या यंग मुलांचं एक चांगलं आहे, they so open, you can share anything with them. आणि दे आणि ते हंगरी पण आहेत, म्हणजे तीही गोष्ट आहे, जमेची बाजू आहे ती. त्यामुळे ते खूप उलट आमचं शूटिंग टाईम वॉज जस्ट, म्हणजे जरी आमच्या डिरेक्टरने आमच्याकडनं खूप काम करून घेतलं, कधीच बारा तासाची शिफ्ट नव्हती ती, आणि थकवलं आम्हाला. मला तर पायातही मी काही घालायचो नाही, तर त्या दगडातनं चालायचो. यंगस्टर्स सगळे बूट बीट काहीतरी घालून होते, मी एकटा नाही, त्यामुळे I was younger than them. पण ते सगळं लागत असताना, ते सगळं करत असताना आम्ही या मुलांमुळे we were completely awake. आणि मग संदीप पाठक तर काही सांगू नकोस, एक तर नाटकवाला, नाटकवेडा, त्यामुळे त्याला मी मिळालो तर त्याला एकदम ते खूप गंमत वाटली की नाटकांबद्दल खूप बोलता आलं आणि अतिशय फारच सुंदर नट आहे तो. त्यामुळे आम्ही एकूण आमची टीम छान होती. आणि डायरेक्टरमध्ये पण एक नट आहे आणि तो नाटक करायचा आणि त्याला तर तेही बघायला मिळालं. त्यामुळे तो नाट आम्ही डायरेक्टरला जेव्हा नट बनवलं तेव्हा आम्ही अजून सोपे झालो, कारण मग त्याला आम्ही बिझी ठेवलं नटमध्ये आणि मग आम्ही आमचं काम करत होतो.